नमस्कार, आज आपण विज्ञान क्षेत्रातील एक अद्वितीय व्यक्तिमत्व रुडॉल्फ क्लासियस यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेणार आहोत. रुडॉल्फ क्लासियस यांचा जन्म 1822 मध्ये जर्मनीच्या वायसेनफेल्समध्ये झाला. त्यांनी प्राकृतिक विज्ञानात डॉक्टरेट केली होती आणि एक महान भौतिकशास्त्रज्ञ व रसायनज्ञ बनले. क्लासियस मुख्यतः थर्मोडायनॅमिक्सच्या क्षेत्रात त्यांच्या कामामुळे प्रसिद्ध आहेत. त्यांनी क्लासियस अधिकार किंवा क्लासियस कल्विन सिद्धांत प्रस्तुत केला, जो उष्णता आणि ऊर्जा यामधील संबंध स्पष्ट करतो. या सिद्धांताने उष्णता विज्ञानाच्या अभ्यासामध्ये मोठी क्रांती घडवली. क्लासियस यांनी उष्णता व काम यांचा कसा चालविला जातो यावरही कार्य केले, ज्यामध्ये त्यांनी थर्मोडायनॅमिक्सच्या चार प्रमुख नियमांचे विश्लेषण केले. त्यांच्या कार्यामुळे अनेक वैज्ञानिक संशोधकांना प्रेरणा मिळाली. क्लासियस यांनी दिलेले योगदान आजही आपल्याला महत्त्वाचे आहे. विज्ञानाच्या या महान व्यक्तिमत्वाच्या कथेवर विचार करून शास्त्रज्ञांचा पाठिंबा, संशोधन आणि नवकल्पनांचा महत्त्व पाहायला मिळतो. आपण रुडॉल्फ क्लासियस यांच्याबद्दल थोडक्यात माहिती घेतली. आशा आहे की तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली. आपल्या विचारांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.